आजीचे घड्याळ. आजीच्या जवळी घड्याळ कसले आहे चमत्कारिक, देई ठेवून ते कुठे अजूनी हे नाही कुणा ठाऊक. त्याची टिकटिक चालते न कधीही आहे मुकी वाटते, किल्ली देईन त्यास ती कधीतरी ते सारखे चालते. अभ्यासास उठीव आज मजला आजी पहाटे तरी, जेव्हा मी तिज सांगुनी निजतसे रात्री बिछान्यावरी. 5:30 ही वाजतात न कुठे तो हाक ये नेमकी, बाळा झांजर जाहले आरवला तो कोंबडा उठकी. ताईची करण्यास जम्मत तसे बाबू सवे भांडता, जाई संपून या सकाळ न मुळी पत्ता कधी लागता. आली ओटीवरी उन्हे बघ म्हणे आजी 10 वाजले, जा जा लवकर कानी तो घणा घणा घंटाध्वनी आदळे. खेळाच्या अगदी भरात गढुनी जाता आम्ही अंगणी, हो केव्हा तिनी सांजते न समजे आजी परी आतुनी. बोले खेळ पुरे घरात परता झाली दिवे लागण, ओळीने बसुनी म्हणा परवचा ओटीवर येऊन. आजीला बिलगून ऐकत बसू जेव्हा भूतांच्या कथा, जाई झोप उडून रात्र किती हो ध्यानी नये ऐकता. अर्धी रात्र किरे म्हणे उलटली गोष्टी पुरे जा आता पडा, लागे तो धीडधांग पर्वतीवरी वाजावया चौघडा. सांगे वेळ तशाच वार तिथी आजी घड्याळातुनी, थंडी पाऊस ऊनही कळतसे सारे तिला त्यातुनी. मौजेचे असले घड्याळ दडुनी कोठे तिने ठेवले, गाठोडे फडताळ शोधूनी तिचे आलो तरी ना मिळे.